शिरूर अनंतपाळला रेल्वे आणल्याशिवाय यानंतर सत्कार स्वीकारणार नाही, खासदार सुधाकर शृंगारे. LATUR LOKSABHA भारतीय जनता पार्टीचे उमेदवार सुधाकर शृंगारे यांच्या प्रचारार्थ शिरूर अनंतपाळ येथे पदाधिकाऱ्यांच्या बैठका पार पडल्या. या बैठकीमध्ये विद्यमान खासदार सुधाकर शृंगारे यांनी शिरूर अनंतपाळला रेल्वेचे जाळे आणल्याशिवाय सत्कार स्वीकारणार नाही असे जाहीर केले आहे. या अगोदर माजी पालकमंत्री संभाजी पाटील निलंगेकर यांनी सुद्धा रेल्वे प्रश्नावर सत्कार स्वीकारणार नसल्याचे सांगितले आहे.
वचन दिलं, छोटं वचन दिलं, भैया तुमचं स्वप्न पुढच्या काळामध्ये येणाऱ्या 5 वर्षामध्ये भैया मी तुमचं स्वप्न, तालुका स्वप्न मी साकार केल्याशिवाय इथला सत्कार मी घेणार नाही, एवढंच ठिकाणी तुम्हाला वचन देतो. आणि परत मला देशाची परत सेवा करण्यासाठी आपण संधी द्याल. 5 वर्ष तुमचे अनेक प्रश्न या ठिकाणचे, काही पाण्याचा प्रश्न असेल, शेतकऱ्याचा प्रश्न असेल, तुमच्या स्वतःच्या मुलांचा प्रश्न असेल, कुठलाही प्रश्न असेल ते मी सोडवण्याचा.